आम्हाला निघायच्या टायमाला सांगते की अमुक अमुकने याचिका दाखल केली, याचिका बी कालच केली, निकाल कालच आला. आम्हाला पण सांगायचं आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो, आमची बाजू आम्ही मांडली असती. लगेच देवेंद्र फडणवीसला महा महाधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला. असे कसले महा काय तो कोण त्यांचा सरकारी वकील, असं कसं काय होऊ शकतं? इतके दहशतवाद्यासारखे डाव टाकायला नाही पाहिजे सरकारने, कारण ही खरंच लोकशाही नाही राहिली आता. हे लय लांब चाललं आता. अरे इंग्रजांना रोखलं राव, इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण रोखले नाही, देवेंद्र फडणवीसच्या काळात रोखले जाते. काय अवघड आहे. आणि पुन्हा म्हणता आम्हाला बोलता, तुम्ही चुका करता. तसं आपल्याला ते रात्री कायदा माहीत झाल्यानंतर, कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं तीन वाजता का काय काल, आणि आम्हाला केव्हा निघायचंय आज रात्रीत काय करायचं, म्हणजे ते डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली, उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस डाव साधला. अचानक याचिका लोक त्याचे समोरून म्हणणं मांडणारे त्याचे, आणि लगेच निकाल लागून घेतला. न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आम्हाला माहिती, आणि न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार, कारण तेवढीच आधार आधार आम्हाला जागा आहे. न्यायदेवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे. आमचे पण वकील न्याय मंदिरासमोर न्यायदेवतेसमोर उभा राहणार आहे. गेल्या वेळेस सुद्धा असंच झालं, न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला होता, हे सत्य आहे. त्याच्यामुळे यांनी अचानक एक गोळ केला आणि ही मराठ्याला माहीतच नाही काय झालं. आपण एक परवानगी ठेवली नव्हती, म्हणजे आपण रीतसर अर्ज द्यायची, पण त्यांनी ते नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं, त्याचं ऑफिस सुद्धा सापडा नव्हा. त्या नवीन कायद्याचं जे काय असेल ना ते डिपार्टमेंटच पुढे मिळ लागा ना. जवळपास रातची बारा एक वाजला होते सापडायला. एवढा मोठा कायदा बनेला, त्याचं काहीतरी सांगायचं ना, याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे, नुसते त्याला अर्ज सादर करा. त्याला कोणाला, तुकारामला करतो का एकनाथला करतो का करतो कोणाला, त्याला काही काहीच नाही, हे खोटं नाही. मग ते रात्री एक दोन वाजता सापडलं.
हो साळी साळी ते न्यूज मराठा माग घ्या बरं इंटरव्ह्यू.
ही सत्य परिस्थिती, कारण माननीय न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिथं अर्ज करा
न्यूज मराठवाडा माग घ्या माग.
आणि परवानगी द्यायची का नाही.
ओके.
बघा लक्षात ठेवा मराठी, परवानगी द्यायची का नाही सरकार ठरवणार, म्हणजे देवेंद्र फडणवीस पुन्हा तिथं आणलं. आता कळलं ना आम्हाला देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही, हिंदू विरोधी आहे का नाही. आता लक्षात येईल, परवानगी नाकारली, आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं याच्या आरक्षण द्यायचं जीवावर आलं, ही देवाच्या आडून पाहिलं.
हाय का नाही? आता दूध का दूध पाणी का पाणी सगळं होणार आहे, क्लिअर आहे. कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही, न्यायालयाने त्यांना सांगितलं त्या परवानगीबद्दल. मग आता त्या दोन हजार पंचवीसचा नवीन कायदा आहे, कालच आला आहे. काय भुंबलच व्हायचं काम आहे परत. हा बघ, आयला म्हणलं पुन्हा म्हणजे घोडे लावले. ते आता आमची खेड्याची गरीबाची भाषा आहे. आता काय करणार त्याला? बरं, कायदा कसा बनेला माहितीये का? आपली सगळ्या सोयरीची अधिसूचना काढली, आपली सगळ्या सोयरीची अधिसूचना काढली, त्यावेळेस हरकती मागितल्या, हरकती मागितल्या की कायदा बनेल याला हरकती फिरकती मागितल्या का नाही, तर डायरेक्ट ऍक्टिव्ह केला आमच्यासाठी. ही विचार करण्याची गोष्ट आहे. जर दोन दिवसात केला म्हणल्यावर तर हरकतही नाही. इतक्या अचानक मग काय तुमच्या नुसत्या पदाधिकारी पदाधिकारी हरकत घेतल्या का राज्याचीच? बघा, ही लई शोकांतिका आहे राज्याची. पण गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद आहे, छत्रपती शिवरायांचा आपल्याला आशीर्वाद आहे, तेहतीस कोटी देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्या संत महंतांचा आशीर्वाद आहे, आपल्याला वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद आहे, सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत. धनगर बांधवाचे मरणाचे पोट्टे आले तिकडच्या कडीला आपल्यासाठी पाठबळ द्यायला, आपल्या सोबत यायला. दलित मुस्लिम बांधव आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक, गरीब ओबीसी आपल्या सोबत आहे, सगळेजण सोबत आहेत. फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो, ते मात्र कोणी करू नका. हे बघा, परवानगी येत असती जात असती, आपण हटत नाही. तुम्ही काल एका मुलानं आपल्या आत्महत्या केली, ते करू नका. देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो, किती पोरं मारायचे आणखी, नुसती परवानगी दिली नाही. तुम्ही मराठ्यांना अडवलंय, गॅजेट असून देत नाहीत. मराठा आणि कुणबी एक आहे, अठ्ठावन्न लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही, जी आर करीत नाहीत. म्हणून काल एका पोरानं, आमच्या बांधवानं त्या भयानं लातूरमध्ये आत्महत्येचा प्रयत्न केलाय. तुम्ही संयम मराठ्याचा ढळू देऊ नका. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला आणखी वेळ गेलेली नाही. आणि तुम्हाला मारायचं तर मी मुंबईला आलो, मला मारून टाका, तिथं गोळ्या घालून मी गोळ्या घालायला तयार, घ्यायला तयार, मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही फडणवीस साहेब आता. कारण हे बलिदान तुमच्यामुळे गेले, त्याच्या सगळं पाप तुमच्या डोक्यावर आहे. देवेंद्र फडणवीस साहेब ध्यानात ठेवा. आमच्या शेकडो आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या आहेत, तुमच्या आडमुठ्या धोरणामुळे झालेल्या. मराठ्यांच्या पोराला माझ्या हात जोडून विनंती आहे, मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही आत्महत्या करू नका. तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ आहे त्या आरक्षणाला? त्याच्यामुळं आजपासून मला कुणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आला नाही पाहिजे. एकाने सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही. आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे, तेवढं लक्षात ठेवा. मुंबईकडे कूच करणारे फक्त बघा तुम्ही कसं कसं चाललंय डाव. आत्महत्या करू नका. शांततेचं आंदोलन कोणीच रोखू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि शांतता कोणी सोडायची नाही. आता जेवढे प्रसंग येणार आहे आज उद्या परवा, मला वाटलं आपले मला वाटतं आपले सात का आठ टप्पे ठरलेले, त्याप्रमाणे येत जात राहते. त्यामुळं आज उद्या परवा जे येणार सगळे, त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो, येणाऱ्याला सांगतो, महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगतो, एकाने दगडफेक जाळपोळ फक्त करायची, एवढं सांभाळा तुम्ही. तुम्ही शांततेत आहे त्या ठिकाणी बसा, लढाई जिंकायची, आता काळजीच करू नका. आरपारचे शेवटचे निर्णायक टप्प्यावर आंदोलन, फक्त कोणी जाळपोळ दगडफेक करू नका. आणि शेवटचं सांगणं आहे, मायबाप मराठ्यांनो, सगळ्या पक्षातल्या आणि शेतकरी मराठे, गरीब, कामगार, मजूर, नोकरदार सगळ्यांना सांगतो, तुमच्या लेकराबाळीसाठी लढायला चाललोय. जर मुंबईत पोरांना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा, हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका. सगळ्या मराठ्यांना हात जोडून विनंती.